नमस्कार, माझे नाव धृवी शाह आहे. मी इयत्ता 9वीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी चतुर्थ गटातून भाग घेत आहे. समतोल. समतोल मानवी आयुष्यात अतिशय महत्त्वाचा आहे. समतोल मातृत्वाचा आणि शौर्याचा, चांगुलपणाचा आणि वेळ आल्यास विध्वंसक रूप जागृत करण्याचा. असा समतोल आपल्याला खूप कमी लोकांमध्ये पाहायला मिळतो. पण आपल्या कथांमध्ये एक अशी शक्ती आहे जिचं नाव घेताच समतोल या घटकाला चेहरा येतो. तिला रणरागिणी म्हणतात, पण आईही म्हणतात. अशा आपल्या दुर्गा मातेला वंदन करून मी आपल्यासमोर महिषासूर मर्दिनी स्तोत्रातील 7वा व 8वा श्लोक म्हणून दाखवणार आहे. 7वा श्लोक. अहि निज हुंकृति मात्र निराकृत धूम्र विलोचन धूम्रशते समर विशोषित शोणित बीज समुद्भव शोणित बीजलते। शिव शिव शुंभ निशुंभ महाव तर्पित भूत पिशाचरते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। या श्लोकाचा अर्थ असा आहे, जिने फक्त हुंकाराने धूम्रलोचन राक्षसाला भस्म करून टाकले, ज्याचे रक्त नवीन रक्तबीजांच्या वेलींसाठी बीज बनवते, अशा रक्तबीज राक्षसाला तिने शुष्क करून टाकले. हे शिव शिव, जिने शुंभ आणि निशुंभ या असुरांची पवित्र आहुती देऊन भूत आणि पिशाच गणांना तृप्त करून टाकले, तरीही तिने सुरेख केशरचना केली आहे, अशा महिष राक्षसाचा वध करणाऱ्या पर्वतेच्या कन्यके, तुझा विजय हो. 8वा श्लोक. धनुरनुसंगरण क्षण संग परिस्फुरदंग नटकटके कनक पिशंगर भुषटकनिषंग रसद्भव शृंग हतावटुके कृत चतुरंग बलक्षितिरंग घटद्बहुरंग रटद्बटुके। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
या श्लोकाचा अर्थ असा आहे, युद्धात क्षणोक्षणी पुरण घालणाऱ्या हातातील धनुष्याच्या हालचालींवर जिचे कंकण नर्तन करत आहे, जिचे सोनेरी तपकिरी बाण असुरांच्या अंगात टोचल्यामुळे ते जोराजोरात आरोळ्या ठोकत आहेत, जिने चतुरंग सेनेचे बळ खच्ची करून अख्खं समरांगण निर्बुद्धांच्या मंचात बदलून टाकले, तरीही जिने सुरेख केश रचना केली आहे, अशा महिष राक्षसाचा वध करणाऱ्या हे पर्वतेच्या कन्यके, तुझा विजय हो. किती सुंदर वर्णन केलं आहे एका नारीचं, जी इतकी शक्तिशाली होती. जर शेकडो वर्षांपूर्वी, हजारो वर्षांपूर्वी एक देवी अवघ्या जगाचे रक्षण करू शकते, तर आज आपण कमीत कमी स्वतःचं तरी रक्षण करायला शिकूया, एवढाच उपदेश मी देत आहे. धन्यवाद.